शहरात सध्या कडाक्याची थंडी पडली असून तापमान 6 अंशापर्यंत खाली आहे. अशा थंडीत शहराजवळ विविध ठिकाणी हुरडा उपलब्ध आहे. मात्र तो भाजण्यासाठी मोठ्या प्रमाणात शेणाच्या गौऱ्या लागतात. सेंद्रिय शेतीला शेण आवश्यक आहे आणि हुरडा भाजण्यासाठी शेणाच्या गौऱ्या लागतात. यावर उपाय म्हणून डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी सायबन कृषी पर्यटन केंद्रात वायू विजन पद्धतीचा वापर करून इंधन कमी लागण्यासाठी प्रयोग केला आणि येणारे पर्यटक कुतूहलाने पाहतात आणि त्याचे आकर्षण सर्वांना वाटत आहे. हुरडा भाजण्यासाठी त्यांनी शाळेत शिकवलेल्या वायू विजन पद्धतीप्रमाणे मातीच्या रांजण उलटा जमिनीमध्ये गाडला. त्याला दोन्ही बाजूनी खिडक्या ठेवल्या आणि त्याची भट्टी केली. त्यामधून गौऱ्याऐवजी वाळलेली लाकडे टाकून निखार तयार केला जातो आणि त्यामध्ये कणसे भाजली जातात. आणि रांजण उलटा ठेवल्याने त्याचे वरचे तोंड छोटे असल्याने सर्व उष्णता वरच्या भागात जमा होते आणि त्यावर परातीमध्ये तयार हुरडा गरम केला जातो आणि तो उत्कृष्ट असा चवीला लागतो. सायबनमध्ये वर्षभर वाळलेली लाकडे जमा करून त्याचा वापर केला जातो. त्यामुळे सायबनमध्ये पर्यावरणाचे रक्षण होते आणि इंधनही वाचते आणि निसर्गाच्या संपत्तीचे रक्षणही होते. येणारे लोक याकडे कुतूहलाने पाहतात आणि चौकशी करतात. तसे निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या सायबनमध्ये हुरड्याची स्वाद घेण्यासाठी रोज गर्दी होत आहे. निसर्गाने पसरवलेला हिरवा हिरवा परिसर, मुलांना आकर्षित करणारी सर्व प्रकारची खेळणी आणि मनोरंजन करणारे प्राणी, आंब्याच्या झाडाखाली वनभोजनाचा सुखद आनंद घेण्यापूर्वी लुसलुशीत गरमागरम हुरडा, चटण्या, गोडीशेव, रेवडी, गोड आंबट बोरे, पेरूच्या फोडी आणि उसाचा रस हे सर्व असलेल्या सायबनमध्ये हुरडा पार्टीची मजा म्हणजे अनोखा आनंद मिळतो.
माझं नाव सुमित वायकोळे, राहणार नगरचेच आहे आम्ही. आणि हुरड्याची क्वालिटी एकदम मस्त आहे, चटणी पण सुंदर आहे, व्यवस्था एकदम चांगली आहे सगळी, एकदम मस्त आहे. साईबनमध्ये त्यांनी आल्या आल्या आम्हाला ट्रॅक्टर राईड दिली, त्याच्यानंतर पपेट शो दाखवला, मग उसाचा रस वगैरे, खूप मस्त होती सगळी सोय.
पण ज्वारी खातो का? ज्वारीची भाकरी, ही ज्वारी. हम्म? बघ, या असं आहे का? याला म्हणतात कणीस, ज्वारीचं कणीस. याला ही ज्वारी असते ही, त्याच्यात ते भाजतात. हो, इथं इथं भाजतात, बघितलं का? ते भाजले की या काकांकडे देतात. मग ते भाजून ते नियोज दिल्यात. मग गरम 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 हात गरम गरम लागतं. मग असं चोळून चोळून कशी हात झाले, मग चोळून चोळून त्याच्यातून मग हे बघ, हे होतं का, ते दाणे, ह्याच्यातून दाणे बाहेर पडतात, दाणे तिथे येतात. का काकू तळून घेतात.
इकडे इकडे टाकलं की आम्हाला बैलला खायला जातात. कळलं का? कसं गोड गोड लागलं ना हुरडा, असा करतात हुरडा बघ.
मध्ये आल्यापासून आमचं बरंच चांगलं स्वागत झालं. सर्व्हिस चांगली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हुरडा अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचा आहे.
लागोपाठ 2 वर्ष येतोय आम्ही.
इतका लुसलुशीत कोवळा हुरडा मी तरी नाही कुठे खाल्ला.
लागोपाठ 2 वर्ष येतोय आम्ही कंटिन्यू. सर्व्हिस एकदम चांगली, सर्व्हिस एकदम चांगली मिळाली, स्टाफ चांगला आहे.
नंबर 1.
आम्ही जैन सोशल ग्रुपकडनं 2 वेळा आलो.
सर्व्हिस एकदम छान आहे.
साहेब नंबर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.